जळगावातील Amalner पोलिसांची कमतवाडीजवळ मोठी कारवाई, गांजा तस्करांना अटक. Amalner पोलिसांनी तालुक्यातील कमतवाडी गावाच्या परिसरात सोमवारी सायंकाळी मोठी कारवाई करत गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे लाखो रुपये किमतीचा साडेचार किलो वजनाचा गांजा जप्त केला आहे. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कमतवाडीजवळ गस्त घालत असताना दुचाकीवरून संशयितरित्या जात असलेल्या दोघांना पोलिसांनी थांबवले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ साडेचार किलो गांजा आढळून आला. पोलिसांनी तात्काळ दोघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईत पोलिसांनी गांजासह दुचाकी देखील जप्त केली आहे.
Amalner पोलीस स्टेशनला एक खबर प्राप्त झालेली होती का दोन इसम मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस डी आर सत्त्याण्णव एक्क्याण्णव या गाडीने गांजा घेऊन जाणार आहे. त्यावरून आम्ही सरकारी पंच फॉरेन्सिक टीमसह येथे येऊन कारवाई केलेली आहे. कारवाईमध्ये चार किलो पाचशे ग्रॅम गांजा प्राप्त झालेला आहे. दोन आरोपी आहेत, एक पाटील आणि एक भिल्ल असे दोन आरोपी आहेत. दोघं आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे, गाडी ताब्यात घेण्यात आलेली आहे आणि चार किलो पाचशे ग्रॅम गांजा ताब्यात घेण्यात.
आरोपी जे आहेत ते याआधी रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत की काय? हिस्ट्री काय?
प्रायमरी फेजला तर अजून प्राप्त नाही झालेली आहे तशी काही माहिती की बा यापूर्वी त्यांच्यावर गुन्हे आहेत नाही आहे. कोर्ट चेकर किंवा इतर माहिती प्राप्त झाल्यानंतर निश्चित सांगू शकू का बा त्याच्याविरुद्ध यापूर्वी गुन्हे आहेत अगर नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.